विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेच्या निकालासंदर्भातला. हो मित्रांनो, सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी या परीक्षेचं आयोजन केलं होतं. आता एप्रिल महिन्यामध्ये परीक्षा झाली आहे आणि आता जुलै एंडिंग चालू आहे, तरीही निकाल लागला नाही. विद्यार्थ्यांनी ह्या परीक्षेच्या निकालाकडे आस लावून बसलेले आहेत किंवा आतुरतेने ते वाट बघत आहेत. बऱ्याच ज्या सी एच बीच्या ॲडव्हर्टाईज आहेत किंवा रिक्रुटमेंट ज्या आहेत ते आपल्या हातातून जाताना विद्यार्थ्यांना दिसत आहे. म्हणून जे काही टेन्शन आहे विद्यार्थ्यांचं ते वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. निकालामध्ये दिरंगाई का होते याचं स्पष्टीकरण सुद्धा विद्यापीठाने वेळोवेळी दिलेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मराठा आरक्षणाचा जो काही विषय आहे तो पेंडिंग आहे आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाला त्यांनी विनंती केली आहे की आम्ही निकाल कोणत्या पद्धतीने डिक्लेअर करायचा आहे. म्हणजे मराठा आरक्षण हा जो काही विषय आहे हा सोडून निकाल जाहीर करायचा की दहा टक्के रिझर्वेशन त्याच्यामध्ये ॲड करून मग निकाल डिक्लेअर करायचा. तर यावर सरकारचा काही निर्णय येत नव्हता. तरीही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दोन्ही साईड निकाल तयार करण्याचं जे काही काम आहे ते तयार म्हणजे रेडी केलं होतं. त्याच्यामध्ये एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीसच्या दरम्यान विद्यापीठाने जे विद्यार्थी किंवा ज्या विद्यार्थ्यांकडे सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेसचं जे सर्टिफिकेट असेल म्हणजे एस सी बी सी हे जे काही आरक्षण आहे तर याचं जर सर्टिफिकेट असेल तर त्या विद्यार्थ्यांनी त्या पोर्टलवर जाऊन माहिती भरायची आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा निकाल कदाचित त्या एस सी बी सी या बॅकवर्ड क्लासेसनुसार लागू शकतो. आता सरकार काय निर्णय देतं, सरकारने जर निर्णय दिला की विदाऊट रिझर्वेशन जो काही निकाल आहे तो डिक्लेअर करा तर त्या पद्धतीने, किंवा सरकारने जर निर्णय दिला की आरक्षण लागू करून निकाल द्यायचा आहे तर त्या पद्धतीने, म्हणजे विद्यापीठाने दोन्ही पद्धतीने निकाल तयार करून ठेवला आहे. फक्त वेळ होती सरकारची परमिशन येण्याची आणि फायनली सरकारने त्या गोष्टीला परमिशन दिलेले आहे आणि आता दहा टक्के एस सी बी सी हे एक आरक्षण जे आहे ते लागू झालेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी ह्या पोर्टलवर जाऊन नोंदणी केली आहे तर त्या विद्यार्थ्यांचा निकाल लवकरच जाहीर केला जाणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे, काही ठिकाणी बरीच अतिवृष्टी झालेली आहे, तर ही जी काही मुदत आहे पोर्टलवर नोंदणी करण्याची तर ही पंचवीस तारीख होती, पण ह्या अतिवृष्टीमुळे आणि विविध समस्यांमुळे मुलांना जर फॉर्म भरता आले नाही तर अशा विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठाने पुन्हा ही दोन दिवस जी काही डेट आहे ती एक्सटेंड केली आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला संध्याकाळपर्यंत ही सगळी माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर विद्यापीठाने सांगितलेलं आहे की ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचा निकाल जाहीर केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही अतिशय आनंदाची बातमी त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांनी जे आतुरतेने वाट पाहत होते की निकाल कधी लागणार आहे, कारण बरेच पुढचे विषय पेंडिंग आहे, रिक्रुटमेंट आहे किंवा अजून पी एच डीचं रजिस्ट्रेशन आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औ औरंगाबाद असेल किंवा सोलापूर युनिव्हर्सिटी असेल, तर ह्या विद्यापीठांच्या पी एच डी परीक्षा होणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी वाट बघत आहेत की आता जर सेटचा निकाल जर लागला तर आपल्याला एक्झाम्शन मिळेल, म्हणून हे काही निकाल आहे तर हा आता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये लागणार आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला पुढची जी काही प्रोसेस आहे ती करणं सोपं होणार आहे. तर मित्रांनो, आता जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही आणि लवकरच सेटचा निकाल हा पब्लिश होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.